दुर्गम भागातील विद्यार्थ्यांना आधुनिक तंत्रज्ञान असलेल्या ए आयचे धडे, श्री साईनाथ शिक्षण संस्थेच्या स्तुत्य असा उपक्रम. बदलत्या काळाप्रमाणे आपल्या विद्यार्थ्यांमध्ये देखील बदल व्हावा, त्या माध्यमातून त्यांना आजच्या आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करता यावा, या माध्यमातून जागतिक पातळीवरील माहिती उपलब्ध व्हावी व ती हाताळता यावी, यासाठी तळोदा येथील श्री साईनाथ संस्थेने पुढाकार घेत आश्रमशाळेतील आदिवासी विद्यार्थ्यांना ए आय सारख्या क्रांतिकारी तंत्रज्ञान हाताळण्याचे प्रशिक्षण मिळावे यासाठी श्री साईनाथ शिक्षण संस्थेने पुढाकार घेत प्रशिक्षण दिले. संस्थेच्या तळोदा तालुक्यातील रांजणी येथील विद्यावर्धिनी आश्रमशाळेत मफतलाल फाउंडेशनचे गेट सेट लर्न या उपक्रमाअंतर्गत दोन दिवसीय कार्यशाळेचे उद्घाटन श्री साईनाथ शिक्षण संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर शशिकांत वाणी यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी सचिव गुलाबराव चव्हाण, फाउंडेशनच्या सल्लागार डॉक्टर अर्चना पाटणकर, प्रशिक्षक शुभ्रा ऋषी, सारिका, प्राजक्ता पाटील आदी उपस्थित होते. या कार्यशाळेत विद्यार्थ्यांना कृत्रिम बुद्धिमत्ता अर्थात ए आय ही संकल्पना स्पष्ट करून सांगण्यात आली. ए आयमुळे झालेली क्रांती, आव्हाने, भविष्यातील संधी, शिक्षणातील ए आय तंत्रज्ञानाचा रचनात्मक वापर, फायदे व तोटे इत्यादी बाबीसह जीवन कौशल्याचे स्पष्ट करण्यात आले. दुसऱ्या सत्रात विद्यार्थ्यांना प्रत्यक्षात Gemini, chat G P T, Gamma, Meta यासारख्या ए आय वापराचे प्रत्यक्ष लॅपटॉप व संगणकावर प्रात्यक्षिक शिकवण्यात आले. चंद्रात्रे, पंकज देवाळे यांनी विद्यार्थ्यांना प्रात्यक्षिक शिकून दाखवले. या प्रसंगी विद्यार्थ्यांचे संवाद साधताना डॉक्टर शशिकांत वाणी यांनी विद्यार्थ्यांशी संवाद साधला. या दरम्यान दोन दिवसीय कार्यशाळेमध्ये मंगळवारी विद्यार्थ्यांना ड्रोन हाताळण्याचे प्रशिक्षण व ड्रोनच्या माध्यमातून होणारे कामे तसेच भविष्यातील संधी व आव्हाने या संदर्भात या कार्यशाळेत मार्गदर्शन करण्यात येणार आहे. इयत्ता आठवी ते दहावी पर्यंतच्या विद्यार्थ्यांचा यात सहभाग असून विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. कार्यशाळेच्या यशस्वीतेसाठी शाळेचे मुख्याध्यापक भाऊसाहेब कुवर, शालिग्राम वाणी, जयवंत मराठे, भूषण येवले, मनोज चिंचोले, योगेश चव्हाण, जितेंद्र चौधरी, स्वामी जाधव, दीपक मालपुरे, धनंजय मराठे आदी शिक्षकांनी परिश्रम घेतले.